नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत हिरव्या मिरच्यांची शेंगदाण्याची चटणी. ही नगरी पद्धतीने मी चटणी करणार आहे. त्यासाठी घेतल्या हिरव्या मिरच्या, लसूण भाजून सालं काढून घेतलेली शेंगदाणे आणि हे मीठ. तर चला आपण आता ह्या मिरच्या आहे ना थोड्याशा भाजून घेऊ. आमच्या इकडे ग्रामीण भाषेत काय म्हणतात, थोड्याशा आंबळ ओंबळ भाजून घेऊ. तर आपण आता मिरच्या भाजून बघा. ह्या मिरच्या आहे ना थोड्याशा भाजून घेतल्या ना काय होतं मग त्याचा थोडासा तिखटपणा कमी होतो, म्हणून त्या मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या. फार काळ्या वगैरे पण नाही करायच्या, थोड्याशा आपल्याला हलक्या हलक्या गरम करायच्यात. आमच्याकडे आता ह्या दिवसात खूप छान मिरच्या मिळतात, हिरव्या हिरव्या, थोड्याशा तिखट असतात. पण कसं आहे, चटणी म्हटलं ना थोडा जिभेला चरका हा बसलाच पाहिजे नाही का, त्याशिवाय हास हूस होत नाही. म्हणून थोडंसं फार फिकी पण नाही आणि फार तिखट पण नाही, अशा पद्धतीची ही चटणी आज आपली होणार आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता मी हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं, सगळं एकत्र केलं. आता फक्त याला मिक्सरवर गरका देताय नाही ना, अगदी म्हणजे हलकासा द्यायचा आणि थोडंसं चालू बंद चालू बंद करून द्यायचा, म्हणजे एकसारखी चटणी होते. आता बघू शकता तुम्ही आपली ही चटणी छान अशी ग्राइंड झालेली आहे. आता मी याच तव्यावरती तेल टाकून तळून घेणार आहे. तळून म्हणजे भाजून घेणार आहे, शॅलो फ्राय करणार आहे. आणि बघा वाटताना जर व्यवस्थित काळजी घेतली ना, <coughs> थोडा ठसका आला बरं का, तर अगदी मस्त एकसारखे, जास्त जाड नाही, जास्त बारीक नाही, अशा पद्धतीचं ते वाटून होतं. आता बघा यात मी चटणी टाकते. तेल टाकलं अगोदर, आता हे वाटलेली चटणी. कसं आहे ना, कोणतीही गोष्ट जर किचनमध्ये काळजीपूर्वक लक्ष देऊन मनापासून केली ना तर ती छानच होते. फक्त काय होतं, काही घाई गडबड नाही करायची, सगळं काम अगदी वेळेत होतं. तुम्ही बघू शकता, हे बघा छान आपली चटणी आता ही मी भाजून घेत आहे. आणि शेंगदाणे पण अगोदर आहे ना मी छान भाजून सालं काढून घेतले होते. लसूण पण सोलून घेतला होता. माझी आई काय म्हणायची, लसूण आहे ना फार अगदी बारकाईनं नाही सोलू, थोडा हातावर चोळून घ्यावं. <clears throat> थोडं लसणाला आहे ना त्याचा अंगचं एक टरकल पण राहिलं ना तर भाजीला चांगली चव येते आणि त्याचे जे गुणसत्व आहेत ते पण आपल्याला मिळतात.
भाजताना आहे ना कुणी कुणी असे खूप कडक पण भाजतं, कुणी थोडी ओलसर ठेवतं. पण मी थोडंसं काय करते, मीडियम आचेवर आहे ना, जास्त कडक पण नाही, जास्त ड्राय पण होणार नाही आणि जास्त ओलसर पण राहणार नाही, अशा पद्धतीने हे करून घेत असते. तर आता आपलं जवळजवळ हे म्हणजे चटणी परतून झालेली आहे, छान भाजून झालेली आहे. तर आता मी ही 1-2 मिनटं अजून होऊ दे. तुम्ही बघू शकता सही झाली. मी आता डिशमध्ये काढून घेते. मी गॅस बंद केलेला आहे. तर बघा, अशी आपली आज हिरव्या मिरचीची शेंगदाणा चटणी रेडी झालेली आहे. आज काय झालं आहे, थोडंसं मिरच्यांचा किती नाही म्हटलं तर थोडासा ठसका येतो, त्यामुळे बोलताना मधून मधून ठसका लागत होता. आणि छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तर आज मी जेवणात ही चटणी, दही, चपाती हा बेत असणार आहे. बघा, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.